नमस्कार मित्रांनो, जीवनातील आज आपण अशा रहस्याबद्दल बोलणार आहोत जे तुम्हाला कधी ना कधी त्रास देत असतं. मित्रांनो, तुम्ही कधी विचार केला आहे का, ज्या स्त्रीसाठी तुम्ही तुमचे सर्वस्व पणाला लावता, तिचा पाठलाग करता, ती तुम्हाला जास्त दूर ढकलते, पण त्याच क्षणी तुम्ही तिला विसरून तुमच्या आयुष्यात पुढे जाता तेव्हा अचानक ती तुमच्याकडे परत का येते? हे ऐकायला कोणत्याही प्रेमकथेच्या नियमांच्या अगदी उलट वाटेल. तुम्ही तिच्या मागे वेड्यासारखे धावता, प्रत्येक मेसेजची वाट पाहता, तुमची स्वतःची कामं सोडून तिला वेळ देता, पण तुमची ही उपलब्धता तिच्या नजरेत तुमची किंमत का कमी होते? आणि या प्रश्नाच्या अगदी उलट, ज्या दिवशी तुम्ही ठरवता की बस आता खूप झालं आणि आता करिअर आणि शरीर या भविष्यावर लक्ष केंद्रित करता आलं पाहिजे, तेव्हा तुमच्यात असं काय बदलतं की तुम्हाला हाय मेसेज पाठवून पुन्हा तुमच्या आयुष्यात ती डोकावू लागते. हा केवळ योगायोग नाही मित्रांनो, यामागे प्रेम, भावनिक गुंतागुंत किंवा नियती नाही, यामागे आहे मानवी आकर्षणाचं एक मूलभूत आणि अतिशय शक्तिशाली मानसशास्त्र. या व्हिडिओमध्ये आपण त्या अदृश्य धाग्याबद्दल बोलणार आहोत जो पुरुष आणि स्त्री यांच्याबद्दल शक्तीचे संतुलन ठरवतो. स्त्रिया पुरुषांमध्ये नेमके काय शोधत असतात, तर त्या कोणतं बटन आहे जे दाबल्यावर स्त्री तुमच्यातील आवड पुन्हा तिच्या मनात जागृत होते? तर मित्रांनो, तेच आपण आज या व्हिडिओमधून पाहणार आहोत. तर वेळ न लावता आपण व्हिडिओला सुरुवातच करूया. मित्रांनो, आपण आता पहिल्या पायरीकडे वळूया. मित्रांनो, जी गोष्ट तुमच्या मनात सतत घर करून राहते ती म्हणजे स्त्रीला माझी कदर नाही का? मित्रांनो, याचं उत्तर तुमचा पाठलागात नाही तर तुमच्या मूल्यांच्या गणितात दडलेलं आहे. विचार करा, जेव्हा तुम्ही तिला स तुमच्या आयुष्यात सर्वस्व बनवता तेव्हा नकळत तुम्ही संदेश देत असता की माझं स्वतःचं आयुष्य तुझ्याशिवाय अपूर्ण आहे. तुम्ही तिला इतकं जास्त महत्त्व देता की ती तुमच्या स्वतःच्या अस्तित्वाची किंमत तिच्या नजरेत शून्य होते. स्त्रीला जेव्हा ही गोष्ट सहज विना आणि विनामूल्य मिळते तेव्हा तिचं मूल्य तिच्यासाठी हळूहळू संपतं. हा निसर्गाचा नियम आहे. जेव्हा तुम्ही तिच्यासाठी उपलब्ध असता, प्रत्येक समा मेसेजचा तिचा रिप्लाय करता, स्वतःच्या श महत्त्वाचा कामाचा वेळापत्रक बिड बिघडवून फक्त तिच्यासाठी वेळ घालवता, तेव्हा तुम्ही नकळतपणे स्वतःला कमी लेखता. आणि जो पुरुष स्वतःला कमी लेखतो त्याची कदर करण्याची गरज स्त्रीला अजिबात वाटत नाही. तुम्ही गृहीत धरा, कारण तिला माहीत आहे की तुम्ही कुठेतरी जाणार नाही. तो एक दिवस एक पाऊल मागे जरी गेली तरी ती तुम्हाला दहा पावले पुढं येऊन ती भिडणार आहे. मित्रांनो, पण त्या क्षणी तुम्ही तिच्या डोक्यावर बसणं थांबवता. हे सर्व तुमच्या वेळ आणि स्वतःवर केंद्रित होतं. ज्या लक्षणाची ती नेहमी हक्कदार होती तो पुरवठा अचानक थांबला आहे. आता तिला स्वतःलाच प्रश्न पडतो, याला काय झालं? मी खरंच काही मौल्यवान गमावलं आहे का? लक्षात ठेवा, स्त्रिया नेहमी आत्मसन्मान असलेल्या पुरुषाकडे खेचले जातात. तो पुरुष ज्याला माहीत आहे की त्याचा वेळ, त्याची ऊर्जा आणि त्याचे अस्तित्व अमूल्य आहे. जेव्हा तुम्ही तिला स्वतःपेक्षा वर थोडं ठेवता ते ते ठेवणं सोडा. तुम्ही तिला शांतपणे एक गोष्ट शिकवला तर खरी किंमत तुमची होते. इथे तुम्हाला कठोर होण्याची गरज नाही मित्रांनो, तुम्हाला फक्त भीक मागणं थांबवायचं आहे आणि तुमचं लक्ष आता तुमच्या ध्येयावर, तुमच्या कामावरती, तंदुरुस्तीवरती लक्ष केंद्रित करायचं आहे. मित्रांनो, दुसरा म्हणजे दूर जाणं किंवा भावनिक अलिप्तता. ज्या क्षणी तुम्हाला तिला तुमच्या आयुष्याच्या केंद्रातून काढून टाकता आणि मागे हटता त्या क्षणी तिच्या मनात प्रश्नांची मालिका सुरू होते. याने मला काय इग्नोर केलं, याला आता माझी गरज नाही आहे का, मी खरंच एवढी दुर्लक्षित आहे का? मित्रांनो, करण्यासारखं दुर्लक्षित करण्यासारखं आहे का? मित्रांनो, जोपर्यंत तुम्ही तिच्यासाठी उपलब्ध होता तोपर्यंत ती तिच्या हातात नियंत्रणावरती होते. तिला मित्रांनो किती आणि कसं वागायचं, पण तुम्ही दूर जाताच तुम्ही नियंत्रण तिच्या हातून काढून घेता आणि अनिश्चित बनते. हा अनिश्चितता तुम तिच्या मनात तुम्हाला पुन्हा आणते. तिला तुम्हाला मिस करण्याची गरज वाटत नाही, तिला तुम फक्त गमावलेला कंट्रोल परत हवा असतो. हे तुमच्या लक्ष लक्षात ठेवा. अलिप्तता हे तिला तिच्या शिक्षा देण्यासाठी नाही तर तिच्या मनात आत्मसन्मान परत मिळावा असं तिला वाटतं. जेव्हा तुम्ही तुम स्वतःला भावनिकरित्या मागे खेचता तेव्हा तुम्ही तिला सिद्ध करता की
तुम्ही तिच्याशिवाय नाही राहू शकत. मित्रांनो, अचानक रहस्यमय आणि सहज न मिळणारे बनता आणि या खेळात सर्वात मोठा फसवणुकीचा मुद्दा म्हणजे तिचं परत येणं. ते प्रेमावर आधारित नसतं तर ते अहंकारावर आधारित असतं. हे सर्वात कटू सत्य आहे. जेव्हा ती परत येते आणि गोड शब्दांनी बोलते तेव्हा बहुतेक पुरुष लगेचच भावनिक होतात आणि माझ्या प्रेमाची किंमत कळली, तिने तुम्हाला सोडलं का? वास्तव हे आहे की तिच्या परत येण्यामागे अनेकदा तिचा अहंकार असतो. जेव्हा तुम्ही पुढे जाता, यशस्वी होता, आनंदी दिसता तेव्हा तिच्या अहंकाराला थेट आव्हान मिळतं. ती सहन करू शकत नाही आणि की ज्या व्यक्तीला तिच्या नियंत्रणात सम समजतं की तो तिच्याशिवाय आनंदी आहे, यशस्वी कसा, तिला तो खात्रीशीर प्रशंसक परत हवा असतो आणि तुम्हाला मिस करणं नसतं तर हे फक्त तिचा इगो आणि इंधन मिळवण्याचा प्रयत्न असतो. अनेक स्त्रिया आपल्या एक्सला फक्त कक्षेत ठेवतात. मित्रांनो, अचानक एक हाय मेसेज पाठवून फक्त चेक करतात की अजूनही माझ्यासाठी वेडा आहे का? हा प्रेम नाही, ही सोय आहे मित्रांनो आणि नियंत्रण आहे. शहाणा पुरुष तोच आहे जो परत मित्रांनो परत येत नाही. मित्रांनो, आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.